नामदेव महाराज म्हणले बुवा बुवा गेले कामातून. बुवा गेले आणि म्हटले ताई एवढा तुझा आवाज सुंदर आहे, ते देवाला प्रसन्न कर, या नासक्यांना काय प्रसन्न करती. ती बी गेली त्यांच्या माग, गेली माग माग माग. आणि तिकडे बेदरच्या बादशांनी सांगितलं हिला उचलून घेऊन या. ती म्हणली देवा मला आता माग नको नेऊ रे मंदिरातून. धन्य कान्होपात्रा आज झाली भाग्याची बा. नाचणे गालीवाली की लडकी आणि आपल्या देशमुखाच्या आणि पाटलाच्या बाया, बामणाच्या बाया, माळणे घालायच्या बाया आम्हाला. हम्म आणि ती बाई तिकडे गेली आणि देवाशी नातं जोडलं. ऐसे आवडते मनात हरिजना सवे भेटी, न हो अंग संग तुटी, त्यांची माझी ताटातूट होऊ नको देऊ. आईची लेकराची बऱ्याच दिवसातून भेट झाल्यानंतर त्याला असं वाटतं, हं तुम्ही नवीन नवीन लग्न झाल्यावर गेलो तिकडं आणि आता बी इकडं येत आणि तुम्हाला आता घरच्यांनी बोलवलं जातं काय तिकडं, पण कोण न्यायला येतोय मुराळी, कोण न्यायला येतोय मुराळी, आणि मला नाही जायचं आणि मला जास्त रजा पाहिजे, ते रजा देणार नाहीत. आणि हे म्हणणार मला इकडं राहायचंय, पण इकडं राहायला चान्स नाही, कारण इकडं प्रीत जडलेली आहे. ऐशी लागी लगन मीरा हो गई मगन, तिला प्रीत लागलेली आहे त्याला. त्याप्रमाणे न हो अंग संग तुटी. हे कशामुळे होतं? फक्त ईश्वराच्या नामामुळे होतं, गुरुच्या दीक्षेमुळे होतं, गुरुच्या नाममंत्रामुळे होतं. गुरूंच्या संगतीत राहिल्यानंतर अशी देवाबद्दल प्रीती जोडली जाते. बाप रखमादेवर जीवीचा जिवाळा, काही केल्या वेगळा नोहे ग माय.
काही वेगळा नोहे माई.
खेचलं माग तरी ते तिकडच जाईल, त्याला गुरुत्वाकर्षण शक्ती म्हटली जाते. ती मनात नसलं तरी तिकडं घेऊन जाईल. हे केवळ देवाच्या नामाने होतं. नाम फक्त संतांना माहिती आहे, देवाचं नाम फक्त संतांना माहिती आहे. बाकीच्यांनी नुसतं म्हणायचं नाम घ्या नाम घ्या. विचारा जाऊन बरं नाम कशाला म्हणतात? ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड, आकाशापेक्षा नाम मोठं आहे.
गगनाहुनी वाढ नाम आहे.
ते नाम जर आकाश एवढं नाम जर आपल्या गुरूंनी आपल्याला दिलं तर आपण सुद्धा अनोरे नोणी तोकडा. तुका आकाश एवढा नाही, जो नाम घेईल तो आकाश एवढा होईल. पण नाम ते एकालाही माहीत नाही, सुळसुळाट झालेला आहे. पायलीला पंधरा, दमडीला सोळा. हा नाही तर त्याचा बाप दुसरा हजार लगेच. हा ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ आणि सर्वत्र दुर्लभ आहे. विरळे लोक जाणतात, त्या विरळ्यांमध्ये तुमचा नंबर लावून घ्या. आणि देवाचं नाम घेतल्यानंतर ही अशी घटना घडते, देवाशिवाय चैन पडत नाही. त्याचं घरदार सुद्धा, बायका पोरं सुद्धा ब्रह्मरूप होऊन जातात. घरदार, नातेवाईक, मातृ पितृ भात्र सगोत्रापार चतुर्भुज नर होऊन ठेवून जातात. ही नामाची पावर आहे. संत म्हणतात आम्ही नामाचे धारक नेनो सर्व भावे एक विठ्ठलाची प्रमाण.
प्रकार आणि विठ्ठलाची प्रमाण.
म्हणून एक वेळ मोठ्या प्रेमाने त्या प्रभूचं नामस्मरण करूया.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
देव वसे चित्ती त्यांची घडावी संगती ऐसे आवडते मना. आमच्या आवडी ते आहेत, इतरांच्या आवडी वेगळ्या आहेत. देव वसे चित्ती त्यांची. सात दिवसाचा सप्ताह झाला, त्याला नाद लागला का नाद खुळा त्याच्या मागच पळत राहील. ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना हरिजना सवे भेटी.
देवा पुरवावी वासना.
देवाची जी संगती आहेत, देवाची जी माणसं आहेत त्यांची आमची भेटी होऊ दे आणि त्यांची ना आमची कधी ताटातूट होऊ देऊ नको. किती जन्म नको होऊ. अखंडित नामा वास त्यांची पाही निशिदिनी ध्याये संत संग. एका जनार्दनी घडो त्यांचा संग न व्हावा वियोग जन्मोजन्मी.
संग नवावा वियोग जन्म
एवढी त्यांच्याबद्दल प्रीत, या जन्मापुरतं नाही, सप्त्यापुरतं नाही, जन्मोजन्मी त्यांची आपण संगाती राहिलं पाहिजे अशी इच्छा राहते त्यांची. हे नामस्मरणामुळे होतं. आणि शेवटच्या चरणात तर ते सांगतात त्यांच्या बरोबर जगणंच खरं जगणं आहे, नाही तर सगळे मुडदाड. त्यांचं जगूनही सुद्धा काही तुका म्हणे जियाल्याचे फळ, जियाल्याचे फळ अंगी लागू नेदिते मळ किंवा तरीच जन्मा यावे दास विठोबाचे व्हावे.
विठोबाचे व्हावे.
अजून एका ते सांगतात विठ्ठलाची एक देखनिया तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक. मग कोणते विठ्ठल? आपल्या घरात फोटो ते ते नाही का, घरात मूर्ती येते, आपल्या गावात मूर्ती येते, किंवा पंढरपूरमध्ये जी मूर्ती आहे तिच्याबद्दल बोललेले तुका म्हणे जन्मा. हो त्याच्या तिच्याबद्दलच बोलले, पण ती किती व्यापक आहे. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक आलो ना बघून आपण, झालं का सार्थक जीवनाचं? त्याचं जे खरं स्वरूप आहे विठ्ठल जळी स्थळी विठ्ठल लाविले पिसे जिकडे पाहावे तिकडे दिसे, सगळीकडे परमात्मा व्याप्त आहे अशी दृष्टी भेटू दे.
भरला,
आणि ते बघितल्यानंतर जन्म आलो त्याचे आज फळ झाले साचे.
जे फळे सास साचे.
शेवट पहिल्या याच्यात सांगितली भूक लागली, दुसऱ्यात सांगितलं कोणतं जेवण पाहिजे, तिसऱ्यात सांगितलं गरज या तिसऱ्या चरणात, आणि चौथ्या चरणात सांगितलं मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. मासा जसा पाण्यातून काढल्यानंतर तडफडतो, मी पाण्याशिवाय जगू शकत नाही, असं अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात.
तुका म्हणे जेणे, तुका म्हणे जेणे,
हा तुका म्हणे जेणे, इको इको इको, हा तुका म्हणे जेणे,
तुका म्हणे रे, तुका म्हणे रे,
इको इको, हा तुका म्हणे जेणे जेणे, तुका म्हणे जेणे,
भले संत रे, भले संत
भले संत संग
रे, ऐसे आवड
असे आवड देवळा,
ऐसे आवड
भले संत संगसने, भले संत संगसने, हा अशा आवड देवना, हा अशा आवड देवना, हा देवा
देवा पुरवावी वा
वासना, देवा पुरवावी, देवा देवा पुरवावी वासना, देवा देवा पुरवावी वासना, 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 देवा देवा पुरवावी, देवा देवा पुरवावी वासना, हा हा देवा देवा पुरवावी वासना वासना वासना. हा हा देवा पुरवावी वासना. जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन आगन से तेज है, कौन का जल से काली. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोधागन से तेज है और कलंक का जल से काली. रंग दे चुनरिया श्याम प्रिया मोरे रंग दे चुनरिया. हा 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 हा
ज्ञानेश्वर माऊली.
राम राम
तुकाराम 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 तुकाराम
राम राम राम.
बाबा मन की बात जानते हैं ना, हम यहाँ से भी बोल सकते हैं और हम वहां से भी बोल सकते हैं. हा, चार कीर्तन झाली ना. बघा, बाबांचं पण माझ्या गुरूंचं नाव त्यांनी घेतलं होतं. आता त्यांचे गुरु आणि आमचे गुरु सगळे एकच आहे. आणि आता मी ज्ञानेश्वर महाराज म्हणणार हे कसं काय कळलं? <laughs> अ, तर मी एका बाबांचं ऐकलं होतं, कीर्तन करायचं जे पोटात आहे ना ते त्यांच्या पोटावर आहे, अशा प्रकारचं. हो, ऐसी लागी लगन, असा संबंध जोडला पाहिजे. संत दर्शनी हा लाभ उत्तम साथ झाली. हो, मी काही खास कीर्तनकार नाही. शेवटच्या चरणात काय म्हटले ते? तुका म्हणे जिने, खरं जगणं ते आहे, बाकी मुडदाड जगणे. दशकुरीला गेला असा लिफाफा येतो, बाबाचं सांगा काय काय बाबांनी केलेले. बाबाचे पंचवीस एकर बागाई जमीन आहे, मुंबईला दोन फ्लॅट आहे, गावाला बंगला आहे, पुण्याला बंगला आहे, पोरांना लय शिकवलं. बाबाच्या गळ्यात माळ होती का? माळ नाही नाही. मग बाबा असा जन्माला आला, हेलान पाणी वाहता वाहता मेला. जगणं संतांच्या संगतीतलं खरं जगणे आणि प्रापंचिक जगणं ते मुडदाड सारखं जगणं आहे. तुका म्हणे जिने भले भलं जगणे संतांच्या संघष्टनामध्ये संत समागमा करावी धरावी आवडी, संत समागम एखादी त्यांच्या संगतीत राहणं हे महत्वाचं आहे. मी काही खास कीर्तनकार बाबा नाही, पण आमच्या अभिषेक महाराजांचा वाढदिवस होता काल बारा तारखेला आणि त्यांनी सहा महिन्यापूर्वी सांगितलं, बाबा आमच्या कीर्तनाला यायचं माझ्या जन्मदिवसाला येईल म्हटलं. पण दिवस दिवस हुकला तर बाबांच्या रातच्या बाबांना अडचण होती, तर ते म्हणले महाराज तुम्ही चेंज करणार का? करणार, आम्ही काय महाराज थोडी आहेत, करणार बदल. मी असंच एका ठिकाणी म्हटलं होतं महाराज बदली करणार का? ते म्हणले मी काय पडलेला महाराज आहे का? बघा आता महाराज पडलेला असतो काय आणि उठलेला महाराज असतो काय? दारू पेडलेला पडलेला महाराज आहे काय? अरे सत्यकर्मा व्हावे साह्य, त्यांचं काम झालं पाहिजे, आपलं काम झालं पाहिजे. एक एका साह्य करू, एकमेका नाही बरं का, एक एका साह्य करू आणि अवघे धरू सुपंथ. अभिषेक महाराजांचा वाढदिवस काल होता, त्यांची सेवा आपल्या वाट्याला आज आली. साधं भोळं व्यक्तिमत्व आहे आणि वडील तर कसे आहेत एकदम झकपा खरे पुजारी वाटले ते. महाराज सुद्धा फिके त्यांच्याकडे अख्खं भगवं वस्त्र हाती घेतलं सोपं नाही, पांढरं कपडं घेतलं तरी बसायचं उठायची काळजी आहे. भगवत तर वैराग्याचं प्रतीक बघा लगेच आले लगेच आहे का नाही? हा अशा प्रकारचं तुमने पुकारा और हम चले आहे, अशा प्रकारचे. आणि नियोजन एकदम चांगलं. आमचे शेनकर बाबांच्या शेनकर बाबाला खरे असं वाटतंय, ऐसे आवडते म्हणा. बघा ना, पोरग नातू बायको बी आहे, सुना बी, लेकी बी, व्याई धाई बी, असे ऐसे आवडते म्हणा. खिशातले पैसे देऊन मला दोन तीन ठिकाणी नेलं, म्हणले माझं सौजन्य महाराज तुम्ही तिथे कीर्तन करा. आता मलाही लाज वाटते, कारण ते जे काम करतात ना ते माझं काम करतायत, ते ज्ञानोबारायांचं काम करतात, ते माझं काम आहे. त्याच्यामुळं मला पण लाज वाटते त्यांच्याबरोबर जाऊन पैसे घ्यायचे, असं काम करणार ते. हो, या आमच्या आईला शेनकर म्हणता नाही, ती म्हणते शंकर बाबा. हा तशी शंकर बाबा. आणि शंकर बाबामुळं तुमची सगळ्यांची ओळख झाली, भेट झाली. तुम्ही साधे आहेत का? यांचं वर्णन केलं सगळे बघा, गायनाचार्य आहेत, मृदुंगाचार्य आहेत, हे आमचे गायनाचार्य बंधू सगळे, गुरुबंधू काचळे बाबा, हे गुरुजी आणि सगळे पोरं. ज्ञानदीप लावायचं आहे जगात म्हणून कीर्तनात नाचायचं आहे, ज्ञान घ्यायचं, ते ज्ञान पैगा बरवे. गुरुचा नाममंत्र घेतल्याशिवाय जगू नका आणि गुरुचा नाममंत्र घेतल्याशिवाय मरू नका. आणि या सगळ्यांचं वर्णन केलं आणि तुमचं नाही केलं तर चोपदार बघा किती रंगीबिरंगी एकदम नवी नवी कपडे आहेत की नाही मग. आणि यांचं सगळ्यांचं नाव घेतलं आणि तुमचं नाही घेतलं तर तुम्ही भगवान शंकर आहेत असं वक्त्याला वाटलं पाहिजे. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, प्रत्यक्ष भगवान शंकर आहेत तुम्ही.
मी दुबळार्चित असे भक्ती म्हणून बोल गंगावती. तुम्हाला बेल द्यायला पाहिजे होती बेल, पण माझ्याकडे निरगुडीचे बोले शब्द, पण त्यांनी तुम्ही प्रसन्न होऊन मला आशीर्वाद देणार. मला असा आशीर्वाद द्या, माझं शेवटपर्यंत परमार्थ कडेला जायला असा आशीर्वाद द्या. झालेली सेवा हृदयस्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा, अधिष्ठान श्री दबगीरनाथ बाबा आणि संपत्ती बाबा महाराज. मला त्यांचं नाव दिलं, खरं खरं नाव त्यांचं आहे, पण डुप्लिकेट कलाकार येऊन काम करून झालं. मी काही खास कीर्तन करणार आहे, परंतु एका महान साधूच्या पायाजवळ बसण्यात आलं. नाशिक जिल्हा इगतपुरी तालुका घोटी गाव, तिथे सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा अशा नावाचे महान संत उदयाला आले. त्यांच्या संगतीचा परिणाम, ते म्हणले तुला जमलं तेवढं सांग, जास्त आगाऊपणा करू नको, पण माझ्याकडून आगाऊपणा होतो. काही कसर राहती का? काय गोडी गुलाबीचं बोलणे का? कापूस मारून इंजेक्शन देता येत नाही, डायरेक्ट इंजेक्शन, कारण माझ्याबरोबर जनावरांचे डॉक्टर आहेत, ते डायरेक्ट कापूस मारून इंजेक्शन नाही, डायरेक्ट मारतात. कन्या भाकरीचे खाणे आमचे उद्धट बोलणे. सगळे कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या सेवेला इथे पूर्ण. आमच्या बघा, आमच्या ताई साहेबांनी अभंग सुचवला मला. ओतूरच्या डुंबरी काकी आल्या कीर्तनाला, म्हटलं ताई कोणता अभंग घ्यावा? त्या म्हणले हा बरा आहे शेवटचा दिवस म्हणलं, उद्या काल आहे म्हणलं. तर कोण कोणाला मार्गदर्शन करील या जगात सांगता नाही. म्हणून जो जो घेतला जयाचा गुण तो तो गुरु केला मी जाण, गुरुसी आले अपारपण अवघे जगच गुरु. झालेली सेवा संतांच्या चरणावर समर्पित करून सेवेला इथे पूर्णविराम.
विठ्ठल जय जय.